एन पावसाळ्यात पाण्यासाठी महिलांचा हंडा मोर्चा. धागूरच्या महिला दिंडोरी पंचायत समितीत धडकल्या. दिंडोरी तालुक्यातील नवे धागूर परिसरातून पिण्याच्या पाण्याचा भीषण पाणी प्रश्न उपस्थित झाला आहे. खरं तर या गावापासून काही अंतरावरच आळंदी डॅम असून धरण उशाला कोरड घशाला अशी गत या परिसरात नागरिकांची झाली आहे. पावसाळा सुरू होऊन काही दिवस उलटले तरी देखील या परिसरातील नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी हंडा घेऊन वनवन करावं लागत आहे. 22 जुलै रोजी नवे धागूर परिसरातून शेकडो महिलांनी दिंडोरी पंचायत समितीत हंडा मोर्चा काढत ठिय्या आंदोलन केलं आहे. यावेळी आंदोलनकर्त्या महिलांनी सांगितलं की चार गावां मिळून आम्हाला एकच विहीर असून त्या विहिरीला पुरेसं पाणी नसल्यानं पिण्यासाठी पाणी मिळत नाही, म्हणून नवे धागूर या ठिकाणी स्वतंत्र विहीर देण्यात यावी अशी मागणी महिलांनी प्रशासनाकडे केली आहे.
इथं आम्ही आलोय का आमच्या गावाला 3 महिन्यापासून पाणीच नाही. असं म्हणलं तर जसा उन्हाळा लागतो तसं पाऊस पाणीच नाही भेटत. 4 गावां मिळून एकच विहीर आहे, तर आम्हाला नवीन विहीर पाहिजे, याच्यासाठी महिला आले.
आणि नेमकं काय आश्वासन दिलं?
नवीन विहीर पाहिजे आम्हाला.
नाही नाही, शासनाच्या वतीने काय आश्वासन देणार संबंधित विभागाच्या वतीने?
त्यांनी आम्हाला अशी समज दिली का तुम्ही पाठपुरावा करा, आम्ही विहीर देतोय.
नळीची वाडी डॅम आणि 4 गावाला एक विहीर आहे, पाणी पुरतच नाहीये. 4-5 महिने झाले पाणीच नाही.
दुसऱ्याच्या समजा मोटरीवर गेल्या का म्हणजे आमच्या आमच्या शेतीत कामाला या तेव्हा तुम्हाला पाणी द्यायचं.
हा, दुसऱ्याच्या वर पाणी गेल्या शिव्या द्या त्या, गाळी द्या त्या, पाणी द्या. आता आम्ही हे करायचं, मग पाणीच नाही आम्हाला.
भांडे घेऊन
आता इथं इथे विहिरीसाठी आलो, इथं काही आम्हाला हे नाहीये. आता आणखीन ते का आम्हाला हे सांगत्या ते सांगत्या, आम्ही पाहायचं
पाणीच नाही.
काय सांगितलं, काय आश्वासन दिलं?
ना ते आम्हाला सांगत्या संमती आणा हे करा. आम्ही येडे माणसं कुठं जाणार आहे आणायला, काय करायला? हा, काय करायचं आम्ही?
दिंडोरी पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी यांनी सांगितले की आंदोलनकर्त्या महिलांचा प्रस्ताव आमच्याकडे आल्यानंतर वरिष्ठ पातळीवर पाठवण्यात येऊन त्याची पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली जाईल असं त्यांनी सांगितलं आहे. म्हणून या भीषण पाणी प्रश्नाविषयी प्रशासन काय हालचाल करत आहे हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. आळंदी डॅम उपलब्ध असून देखील ही अवस्था असेल तर या भागात पाण्याचा स्रोत नसेल तर तिथे तर महिन्यात एक वेळेसच पाणी मिळेल अशी खमंग चर्चा दिंडोरी परिसरात जोर धरून लागली आहे. वृत्तसंकलन विभाग, Maharashtra 24 news, Dindori.